काय अक्की, तुझं कंगवा किती घाण झाले ते ग. हा, जरा दूध बीत जा की त्याला. हा, केसा पण घालू वाटत झालाय कंगवा. अगं आई, धुवायचं पण निघतच नाही कंगवा. अगं कशाने धुवू काय कळेनाच झालंय. सांग की मला कशाने धुवू ते. काय तुम्ही शिकलेल्या पोरी पण नुसते येडगावाने करता. थांब, तुला एक आयडिया सांगते चांगली मी कंगवा धुवायची. चल बरं चल.
नमस्कार मंडळी, मी अक्षय, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण कंगवे स्वच्छ कसे करायचे ते बघणार आहोत. एकदम सोपी पद्धत आहे, घरच्या घरी एकदम छान अशी ट्रिक आहे ही. काही जण त्या ट्रिकचा वापर पण करत असतील. मी म्हणलं बघू आपली ट्रिक शेअर करावी म्हणून म्हणलं. तर चला मग आपण कंगवे स्वच्छ करूयात.
मी सगळे कंगवे घेतलेले आहेत. इथं तुम्ही बघू शकता माझे कंगवे कसे खराब झालेले आहेत, एकदम मळकट कळकटलेले आहेत. माझे जे कंगवे आहेत ते केस विंचरण्यापेक्षा लोळूनच जास्त मळलेले आहेत, कारण कशी माझ्या घरात लहान मुले जास्त आहेत, त्याच्यामुळं कंगवे सारखे खाली पडलेले असतात किंवा एक कंगवा घ्यायला गेले ते त्याच्याबरोबर 2-3 कंगवे पडतातच, त्यांच्या हाताला येत नाहीत काही काही वेळेस, मग ते खालीच ठेवतात कंगवे. आणि ते माझं बारकं बाळ आहे, ते खाली कंगवे राहिले की मग ते खेळायला घेतं, तिथंच टाकून देतं, नाहीतर मग बेड खाली जातात, कॉर्नर पीस खाली जातात, ड्रेसिंग टेबल खाली जातात आणि मग तिथंच मळतात, जाळी लागते. तर इतके मळलेले होते, तेलकटमध्ये लगेच मळ शिरला जातो, मग ते कंगवे इतके मळलेले होते. तर इथं मी काय केलेलं आहे, पाणी थोडंसं गरम केलेलं आहे, कोमट पाणी करायचं आहे आपल्याला, जास्त पाणी गरम करायचं नाही, कोमट करायचं आहे. त्याच्यात 1 चमचा निरमा टाकायचा आहे, तुम्ही कोणताही निरमा घेऊ शकता. त्याच्यात अर्धा तास कंगवे भिजत ठेवायचे आहेत. जर तुम्हाला गडबड असेल तर ब्रशने तुम्ही स्वच्छ करून घेऊ शकता, पण अर्धा तास जर कंगवे, अर्धा एक तास जर कंगवे भिजत ठेवले तर मनाने मळ निघला जातो. आता इथं बघा सगळा मळ निसटलेला आहे कंगव्याच्या दाताचा आणि थोडाफार राहिलेला आहे, तो मी ब्रशने क्लीन करणार आहे. थोडासा ब्रश लावायलाच लागतो, कारण कसं खूप जास्त मळलेला आहेत माझे कंगवे, त्याच्यामुळे मी थोडा इथं ब्रशने स्वच्छ करते. छोटासा दात घासायचा ब्रश घ्यायचा आहे आपल्याला इथं, मग कपडे धुवायचा जरी तुम्ही ब्रश वापरला तरी चालेल. आणि तुम्हाला एक दुसरी ट्रिक पण सांगते, मी इथं एक ट्रिक करून दाखवलेली आहे पण दुसरी ट्रिक नाही केलेली. तुम्ही ज्यावेळेस कपडे धुता त्यावेळेस कपडे भिजत घालताना त्यावेळेस तुम्ही कंगवे सगळ्यात शेवटी भिजत घातले आणि वरती कपडे जर भिजत घातले तर तुम्हाला कंगवा घासायची गरजच पडणार नाही, लगेच कंगवे निघून जातात, घासायची पण गरज पडत नाही त्यावेळेस. मग तुम्ही ती सुद्धा ट्रिक वापरू शकता. काही लोकांना एवढा वेळ पण नसतो, मग ते ही ट्रिक करू शकतात. कपडे खाली कंगवे भिजत घालायचे आणि कपडे धुताना मग ते स्वच्छ करून घ्यायचे. त्यावेळेस आपल्याला गरज नाही पडत घासायची, लगेच कंगवे खळखळ निघतात. आयडिया करून बघा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला कशी वाटली माझी आयडिया. तर आता आपले कंगवे चकाचक स्वच्छ निघलेले आहेत. मला काही जास्त घासायला लागलेले नाहीयेत, थोडंसं मी ब्रश फिरवला की लगेच निघलेले आहेत. आता मी ना थोडंसं त्याच निरम्याच्या पाण्यात खंगळून घेणार आहे कंगवे आणि नंतर मी स्वच्छ पाण्यात खंगळणार आहे कंगवे. आता इथं ब्रशने कंगवे स्वच्छ करून झालेले आहेत सगळे आपले जवळजवळ.
तुम्ही बघू शकता कंगवे किती खराब झालेले होते आणि त्या कंगव्याचं पाणी बघा तुम्ही कसं होतं. आधी पाणी नुसतं पांढरं शुभ्र होतं आणि आता काळे कुट्ट झालेलं आहे पाणी. तुम्ही बघू शकता इतके कंगवे मळलेले होते, दिसताना पण कसे मळकट मळकट दिसत होते. त्याने केस पण विजर वाटत नव्हते. आता आपण स्वच्छ पाणी घ्यायचं आहे आणि त्या स्वच्छ पाण्यात कंगवे एकदम स्वच्छ करून घ्यायचे आहेत. आता इथं बघू शकता तुम्ही एकदम क्लीन कंगवे झालेले आहेत. या पद्धतीने जर तुम्ही कंगवे धुतले तर एकदम चकाचक कंगवे निघतील आणि तुम्ही कितीही कंगवे एकदम धुवू शकता. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला का? व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन आयडिया घेऊन. तोपर्यंत हसत राहा आणि नवीन काहीतरी करत राहा. बाय.